माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कराडच्या यशवंत कृषी प्रदर्शनातील विविध स्टॉलना दिली भेट. कृषी प्रदर्शनाच्या नियोजनाचे केले कौतुक. कृषी प्रदर्शनाचे मान्यवरांच्या हस्ते शानदार उद्घाटन. कराड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने कराड येथे आयोजित एकोणीसाव्या राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनातील विविध स्टॉलना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भेट देऊन कृषी प्रदर्शनाच्या नियोजनाचे कौतुक केले. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा यांनी शेतकऱ्यांच्या विविध स्टॉलना भेट दिली. या यशवंत कृषी प्रदर्शनाचे मान्यवरांच्या हस्ते शानदार उद्घाटन झाले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीच्या दिनाच्या निमित्तानं एक एक मोठं कृषी प्रदर्शन आयोजित करत आहे. त्याला आता एकोणीस वर्ष झालेली आहे. त्याची सुरुवात स्वर्गीय विलास काकांनी केली. ते जेव्हा सहकार मंत्री होते तेव्हा महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळत राहावं, शेतीचं, अन्नधान्याचं, दुग्ध उत्पादनाचं, सगळे जे जोड उद्योग आहेत त्यांचं मत्स्यपालन याचं आधुनिक ज्ञान मिळावं याकरता एकोणीस वर्षापूर्वी हा उपक्रम चालू झाला. हा अविरतपणे आत्तापर्यंत चालू आहे. पंचवीस नोव्हेंबरला होतो, पण आता निवडणुकीमुळे जरा उशिरा करावा लागला. बाजार समितीचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश पाटील आहेत, त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय उत्कृष्ट हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
हॅलो. एकोणीसावे यशवंतराव कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनामध्ये आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचा मनपूर्वक आभार.
देशाला यामध्ये खूप प्रचंड प्रगती करायची आहे.
एक सूचना आहे. एम एच अकरा ए के एम एच अकरा ए के बावीस चौऱ्याण्णव ओमनी गाडी, आपण चुकीच्या ठिकाणी गाडी लावलेली आहे.
मी माझ्या भाषणात थोडा उल्लेख केला की आपल्याला एक ॲग्रिकल्चर पॉवर हाऊस होण्याची शक्यता आहे, पण आपल्याकडं चीनपेक्षा जास्त जमीन लागवडीखाली आहे.
त्वरित गाडी काढली काढायची आहे तिथून, नाही तर गाडीची हवा सोडण्यात येईल. एम एच अकरा ए के बावीस चौऱ्याण्णव गाडी त्वरित तिथून काढायची आहे, अन्यथा गाडीची हवा सोडली जाईल.
जगात कुठल्याही इतर देशापेक्षा भारतात जास्त लागवडीखाली जमीन आहे, पण उत्पादन कमी आहे आपलं, आणि त्यामुळे आपण एक मोठा निर्यातक देश होऊ शकतो.
एम एच पन्नास क्यू ब्याऐंशी त्र्याऐंशी आपली गाडी चुकीच्या ठिकाणी पार्क केलेली आहे.
आणि अंड्याचा वापर, दुधाचा वापर, दुधाच्या उपपदार्थांचा वापर वगैरे सगळं केलं तर मग जनसंख्येची प्रकृती चांगली राहण्यामध्ये त्याची मदत होईल.
त्वरित तिथून गाडी काढायची आहे, अन्यथा गाडीची हवा सोडण्यात येईल. ज्या कोणाची गाडी आहे कार एम एच अकरा ए के बावीस चौऱ्याण्णव ओमनी,
याकरता या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा आहे. मी कराडला असलो तर दरवेळेला मी उद्घाटन केलेलं आहे, प्रदर्शन केलेलं आहे, मुख्य पाहुणा म्हणून आलेलो आहे किंवा एक व्हिजिटर म्हणून प्रदर्शन बघायला म्हणून मी आलेलो आहे. जेव्हा जेव्हा कराडला असतो ते फार चांगला उपक्रम आहे.
एम एच अकरा एम एच अकरा ए के बावीस चौऱ्याण्णव ओमनी कार आहे आणि मोटरसायकल आहे, मोटरसायकल आहे एम एच.
उदयदादांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम चालू आहे. विलास काका जरी नसले तर हा उपक्रम चालू आहे. सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.